नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तयारी केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. तात्काळ तुम्हाला काही कामे पूर्ण करण्यासाठी सांगण्यात आलेली आहेत. जी तयारी सुरू करण्यात आली आहे, काय अपडेट केंद्र सरकारच्या माध्यमातून 18व्या हप्त्यासंदर्भात देण्यात आलेला आहे, तो पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता आहे, जून 2024मध्ये 17वा हप्ता रिलीज करण्यात आलेला होता. आता या 17व्या हप्त्याला आता जवळपास 4 महिने कंप्लीट होत आलेले आहेत. ते 4 महिने म्हणजे ऑक्टोबरच्या 18 तारखेला त्याला 4 महिने पूर्ण होतील. तर आता येणारा जो 18वा हप्ता आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये रिलीज केला जाऊ शकतो. याबद्दलची जी माहिती आहे PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत जो पेज आहे त्या पेजवरती अपलोड करण्यात आलेले आहे, ट्विटर हँडल पेजवरती. आता या ठिकाणी तो मी पेज लावेन, यावरती स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. PM किसान योजनेचा 18वा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर 3 कामे तुम्हाला पूर्ण करायची आहेत. कोणकोणते 3 कामे पूर्ण करायची आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला eKYC complete करायची आहे. त्यानंतर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे काही लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तो लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुम्हाला ओके करून घ्यायची आहे. जर शेतीच्या अभावी जर तुम्हाला हप्ते मिळत नसतील, लँड सीडिंग जर नो असेल तर लवकरात लवकर कृषी ऑफिसमध्ये जाऊन लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुम्ही ओके करून घेऊ शकता, म्हणजे येस करून घेऊ शकता. जर तुमच्या बँकेला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँकेला आधार लिंक करून घ्या. आधार लिंक केल्याच्या नंतर बँक सीडेडसुद्धा ओके होत जाईल. आणि त्यानंतर ज्या ज्या लाभार्थ्यांनी eKYC आत्तापर्यंत केलेली नाही आहे अशा लाभार्थ्यांनी eKYC लवकरात लवकर करून घ्या, कारण 18व्या हप्त्याची तयारी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. जर 18व्या हप्त्याची तयारी सुरू झाल्यानंतरच या पेजवरती हा अपडेट देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहिला असेल आता तुमच्या डोळ्याने. त्यासाठी लवकरात लवकर जर हे 3 कामे तुमचे जर पूर्ण नसतील तर तात्काळ 3 कामे पूर्ण करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे. 18 ऑक्टोबरला 4 महिने PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याला पूर्ण होणार आहेत, हे ध्यानात ठेवा. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये हा हप्ता कधी पण रिलीज होऊ शकतो. 18वा हप्ता गांधी जयंती 2 ऑक्टोबरला आहे, 2 ऑक्टोबरला सुद्धा हा हप्ता रिलीज केला जाऊ शकतो. आतापर्यंत तर माहिती देण्यात आलेली नाही आहे. जेव्हा ॲक्च्युली करेक्ट माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून येईल तेव्हा आपण नक्की आपल्या चॅनलवरती अपडेट घेणार आहोत. ज्या ज्या लाभार्थ्यांनी हे 3 जे काही आता या ठिकाणी बाबी पूर्ण करण्यासाठी सांगण्यात आलेले आहेत ज्यांनी ज्यांनी कंप्लीट केलेले नसतील त्यांनी करा, बाकीच्यांनी काही छेडछाड करू नका. जर तुमच्या खात्यावरती सलग पैसे येत असतील तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. ज्यांचे पैसे येत नसतील या तीन बाबी अभावी तर त्यांनी तात्काळ पूर्ण कामे करून घ्या. 18वा हप्ता तुम्हाला नक्की 100% मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.